हा घेतलं घेतलं हा घेतलं, ओके.
आताच मी माझ्याबरोबर म्हणजे संदीप भैया असतील, फडभाऊ असतील, देशमुख साहेब असतील, निसारभाई असतील, असे अनेक पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते हे ज्ञानेश्वरी ताईंना भेटण्यासाठी इथं आले होते. त्यांच्या घरी ज्ञानेश्वरी ताईंना आम्ही भेटलो, त्यांच्या तीन मुलांना आम्ही भेटलो. तसंच महादेव भाऊ जे होते, त्यांचे वडील, आई वडील, सासरे या सगळ्यांना आम्ही तिथं भेटलो. तसंच सतीश भाऊ फड हे तिथं उपस्थित होते आणि ज्ञानेश्वरी ताईंशी आणि सतीश भाऊंशी बोलल्यानंतर त्यांनी पूर्ण परिस्थिती सांगितली, याची सुरुवात कशी झाली. महादेवराव जे होते, महादेवराव मुंडे हे अतिशय प्रामाणिक सामान्य परिवारातून घर चालावं यासाठी जमिनीचा व्यवसाय करायचे. एक जमीन कुठली तरी त्यांनी घेतली होती, त्या जमिनीसाठी इसारसुद्धा त्यांनी दिला होता आणि ती जमीन इथं असणाऱ्या एका मोठ्या नेत्याला, म्हणजे एक श्री कराड नावाच्या एका व्यक्तीला ती जमीन तिथं घ्यायची होती. कदाचित श्री हे वाल्मिक कराड यांचे चिरंजीव असं इथं आल्यानंतर आम्हाला कळालं. आणि मग तिथे एक छोटासा वाद झाला, तो वाढत गेला आणि महादेवभाऊ मुंडे हे स्वाभिमानी असल्यामुळे आणि गरीब परिवारातले असल्यामुळे तिथं स्पष्टपणे काही गोष्टी त्यांनी सांगितलं की आम्ही कष्ट करून जगतो, आम्हाला जगू द्या. आणि मग त्याच्यानंतर वाद वाढत गेला आणि दुर्दैवाने सतीशभाऊ फड व तसंच ज्ञानेश्वरीताई मुंडे यांचं मत आहे की त्यांचा मर्डर करण्यात आला. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार असं कळतंय की श्री आणि सुशील असे दोन मुलं जे वाल्मिक कराडची मुलं आहेत, त्याच्याचबरोबर गोट्या गीते आणि अजून काही लोक त्यांनी नावं तिथं घेतलेली आहेत, असे सर्व लोक मिळून त्या दिवशी रात्री 9:30 वाजता का 9 वाजता महादेवराव मुंडेंना तिथं फार वाईट पद्धतीने तिथं मारण्यात आलं आणि इथला एक तुकडा त्यांच्या गळ्याच्या इथला हा काढण्यात आला. ते पोस्टमॉर्टम सुद्धा मध्ये सुद्धा आलेला आहे की असा तुकडा काढण्यात आला होता.
आणि मग जे बानगर आहेत, जे आपल्याला सोशल मीडियावर तिथं दिसत आहेत, जे पूर्वी वाल्मिक कराडबरोबर तिथं काम करायचे, पण आत्ता समाजासाठी, लोकांसाठी, माणुसकीच्या नात्याने कुठंतरी ते खरं काय ते लोकांसमोर आणत आहेत. त्यांनी सुद्धा सांगितलं होतं, हा जो तुकडा काढला होता तो वाल्मिक कराडच्या टेबलवर नंतरच्या म्हणजे मर्डर झाल्यानंतर 4 दिवसांनी तो तिथं दिसला. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्ञानेश्वरी ताईंनी आम्हाला आज सांगितल्या, सतीश भाऊ फड यांनी सांगितल्या, त्या आम्ही सर्वांनी ऐकून घेतल्या, मीडियासुद्धा तिथं होतं. मग आम्ही SPला फोन केला, कारण का झालं असं आहे की 18 महिने झाले तरीसुद्धा तिथं जे FIRमध्ये नावं यायला पाहिजे होती ती आत्तापर्यंत आलेली नाहीत. सुप्रियाताई सातत्याने ज्ञानेश्वरीताईंच्या संपर्कात आहे, त्यांच्या आरोग्याची काळजी अनेक महिन्यांपासून कशी आहे, बरी आहे का, काय अडचण आहे याचा संपर्क त्यांचा तिथं आहे. त्याच्याबरोबर आव्हाड साहेब स्वतः अधिवेशनामध्ये या विषयासाठी लढलेत, पाठपुरावा तिथं करत आहेत. इथं असणारे सामाजिक लोक, सर्व जाती धर्माचे लोक या परिवाराबरोबर आहेत. पण SP साहेबांशी आम्ही जेव्हा बोललो तेव्हा आम्हाला खूप सकारात्मक उत्तर त्यांच्याकडनं काही मिळालेलं नाही. आमचं एकच मत होतं की एवढे पुरावे आहेत, तिथं अनेक लोकांनी सांगितलेलं आहे. आणि दुर्दैव असं, जेव्हा तो आपण CDR ज्याला म्हणतो की त्या परिसरामध्ये कोण कोण लोक उपस्थित होते, मोबाईलवरनं काढलं जातं, तर ही सगळी माहिती जेव्हा डंप केला होता, म्हणजे त्याला माहिती कम्प्युटरमध्ये घेतली होती आणि पेनड्राईव्हवर घेतली होती, ती पोलिसांनीच घेतली, पण ती तिथं अजून खोलात जाऊन त्याला निवडायचं ज्याला म्हणतो, माहिती अजून निवडून अजून कोण कोण लोक तिथं आहेत हे बघायला सरकारकडनं हा खर्च करायला पाहिजे होता. पण तो त्यावेळेस 18 महिन्यापूर्वी सतीश भाऊ फड यांनी स्वतः 1.5 लाख रुपये खर्च करून आपल्या बहिणीच्या पतीला न्याय मिळावा यासाठी त्यांनी एका चांगल्या एक्सपर्टकडनं ती माहिती काढली आणि त्यात ती नावं पुढे तिथं आले. यांचा अशी मागणी इथं आहे, एक तर न्याय मिळाला पाहिजे असं अख्ख्या संबंध महाराष्ट्राची मागणी आहे. कारण परवा जेव्हा बानगरांनी तो व्हिडिओ तिथं दाखवला होता, त्या व्हिडिओमध्ये जे फोटो दाखवले तर ते फोटो बघितल्यानंतर अतिशय वाईट वाटतं, डोळ्यात पाणी येतं अशा पद्धतीने तिथं जर खून झाला असेल. त्यामुळे अख्खा महाराष्ट्र या कुटुंबाबरोबर आहे. यांची मागणी आहे, एक तर SIT जी निर्माण केली गेली आहे तिचं काही हालचाल तिथं दिसत नाही. त्याच्यामध्ये पूर्वी त्या काळामध्ये एक संतोष साबळे नावाचे PI होते असं आम्हाला समजतं, असं आम्हाला सांगितलं. त्यांना या SITमध्ये घेण्यात यावं अशी इच्छा इथं ज्ञानेश्वरी ताईंनी व्यक्त केली. लगेचच आम्ही मिश्रा जे IG आहेत त्यांना फोन केले, पण ते भारतात नसल्यामुळे त्यांचा चार्ज हा उमाप साहेबांना दिलेला आहे. उमाप साहेबांशी आत्ता आम्ही बोललो, SP साहेबांशी बोललो. मग उमाप साहेबांच्या हातामध्ये तो विषय असल्यामुळे कदाचित ते जालन्यामध्ये आहे ते साबळे, संतोष साबळे, त्यामुळे त्यांना इथं जर नियुक्ती द्यायची असेल तर तो त्यांचा अधिकार आहे. त्याच्याचबरोबर यांची मागणी आहे खुमावत, पंकज कुमावतांना याच्यामध्ये आणण्यात यावं. आता हा जो अधिकार आहे तो इथं कोणाच्या ह्याच्यात नाही आहे, तो आहे रश्मिताई शुक्ला, जे या राज्याचे पोलिसांचे प्रमुख आहेत. त्यांचा फोन आम्ही प्रयत्न केला, फोन काही तिथं लागलेला नाही. त्यामुळे त्यांच्या बाबतीत सुद्धा आम्ही पाठपुरावा करू. या गरीब महिलेचं म्हणणं असं आहे की आम्हाला CM साहेबांना भेटायचं, भेटून दिलं जात नाही. आम्हाला इथल्या पालकमंत्री साहेबांना भेटायचं, बीडला भेटण्यासाठी सुद्धा हे गेले होते, भेटून दिलं नाही पोलीस अधिकाऱ्यांनी. आणि एकनाथ शिंदे साहेबांना भेटायचं, म्हणजे सत्तेत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला भेटून आम्हाला फक्त न्याय द्या अशी मागणी इथं ते करत आहेत. त्यामुळे आपल्या माध्यमातून हे जे तीन मोठे नेते आहेत या राज्याचे, त्यांना मी विनंती करतो की यांच्याकडनं आपल्याला फोन करण्याचा प्रयत्न केला जाईल, नाहीतर आपण आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून या परिवाराला फोन करून CM साहेब जे होम मिनिस्टर सुद्धा आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पालकमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब, या तिघांना विनंती करतो की आपण आपला वेळ देऊन यांचं थोडंसं ऐका. हे जे म्हणतात ते पुरावेसकट म्हणत आहेत, तिथं त्यांना न्याय द्या. आम्ही सुद्धा आमच्या परीने जिथं कुठं मदत करता येईल ती मदत त्या ठिकाणी करणार.